रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल दाबायला विसरू नका अलिबाग कार्यालयासमोर उपोषण कामावरून काढून टाकल्याने महिलेचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश महिलेची प्रकृती चिंताजनक रायगडच्या मुरुडमधील एका शासकीय कर्मचारी महिलेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन दिवसापासून अमोर उपोषण सुरू केले गैरशिस्तीचे काम केल्यामुळे या महिलेला मुरुडमधील गटविकास अधिकारी जिल्हा अभियान करत असल्याचा आरोप माझ्यावर करून आपल्या कामाबाबत गैरशिस्तीचा आरोपाचा संदर्भ गटविकास अधिकारी पंचायत समिती मुरुड जिल्हासह संचालकानी काढून टाकल्याचा आरोप या महिलेने केला आहे माझी कोणतीही चौकशी न करता माझ्यावर बिनबुडाचे आरोप या अधिकाऱ्यांनी केले आहेत मी कोणत्या प्रकारचे गैरशिस्तीचे काम केले आहे याचे मला पत्र मिळणे गरजेचे होते मात्र तसं न करता माझ्यावर तडकाफडकी कारवाई करण्यात आली यासाठी महिलेने कालपासून जिल्हाधिकारी कार्यालय अलिबागमध्ये आमरण उपोषण सुरू केलं आहे तालुका अभियान व्यवस्थापक म्हणून महाराष्ट्र राज्य ग्रामीण ज्योनोनती अभियान उमेद मध्ये मी तालुका अभियान व्यवस्थापक मुरुड जिंजी पंचायत समितीमध्ये कार्यरत आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून मला पुनर्नियुक्ती देण्यात आलेली नाही अचानक काढून टाकण्यात आलेलं आहे त्याचं कारण मला सांगितलेलं नाही कार्यालयीन गैरशिस्त इतकंच सांगण्यात आलेलं आहे पण त्याविषयी कोणत्याही प्रकारची मी कामावर असताना चौकशी लावण्यात आलेली नाही आहे किंवा कारणे दाखवा नोटीस काढण्यात आलेली नाही खरं तर मी कामावर असताना मुरुड तालुक्याचं काम हे एक नंबर झालेलं होतं त्याच्यामुळं काढण्याचं काहीच कारण नव्हतं पण त्याचं कारणे काय आहेत ती मला मिळावी गैरशिस्त काय केलेली आहे ते मिळावे आणि अचानक नोकरी गेल्यामुळं आज मी एक विधवा म्हणून आहे तर अचानक नोकरी गेल्यामुळे जे काही माझ्यावर परिस्थिती आलेली आहे त्याचं हे त्यांनी समजून घेण्यात यावं आणि जे कोण ह्याशी संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी त्यांची चौकशी लावण्यात यावी